अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. आज संध्याकाळपर्यंत महायुतीचा फॉर्म्युला ठरेल, हसन मुश्रीफ यांची माहिती. निलेश लंके यांना लोकसभा लढवायची आहे, मात्र जागा भाजपला जाणार, त्यामुळे ते निर्णय घेत असावेत. निवडणुका सुरू झाल्यावर माणसे येत असतात, जात असतात, मात्र पक्ष तिथेच राहतो. राष्ट्रवादीला तीन जागा मिळतील अशी चर्चा आहे. पत्रकारांचे आभार मानतो की तुम्ही चार जागा म्हणता. आज संध्याकाळपर्यंत महायुतीचा फॉर्म्युला ठरेल. शक्तीपीठ महामार्गाला बस असलेल्या शेत शक्तीपीठ महामार्गाला असलेल्या शेतकऱ्यांच्या विरोधाच्या भावना कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्र्यांना कळवू. हा महामार्ग सुपीक जमिनीतून होणार नाही यासाठी प्रयत्न करू.
अनेक दिवसापासून लोकसभा नगरची लढवण्याची तयारी होती आणि ती जागा आता भारतीय जनता पक्षाला असल्यामुळं ती त्यांना मिळण्याची शक्यता नव्हती, म्हणून ते कदाचित तिकडे गेले. प्रत्येक निवडणुकीत असं होत असतं, माणसं जात असतात, येत असतात, पक्ष तिथेच असतात.
नाराजीचा
जागा वाटपाबद्दल आणि ते आता आज संध्याकाळी उद्या ठरेल. तीन जागा मिळेल म्हणतो, आभार आहे मी तुला, तू चार म्हटला, माझ्यावर घेतला नाही, मी वस्तुस्थिती सांगितली. नाही, आता ह्याला तीव्र विरोध आहे. आता माझं मत आहे लोकसभेच्या निवडणुका जवळ आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत, शासनाने यासाठी फेरविचार करावा अशी माझी मागणी आहे. हा शक्ती मार्ग जो आता नवीन जो शासनाने काढलेला आहे त्याला शेतकऱ्याचा प्रचंड विरोध दिसतोय. आज फार मोठा मोर्चा आलेला आहे. आता त्या मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी मी निघालेलो आहे. तर मी मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना उद्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय लक्षात आणून देईन आणि हा रस्ता होऊ नये अशी जी शेतकऱ्याची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल.
पण पर्यायी या सगळ्याला ला मार्ग असताना ह्या शक्तीपीठ मार्गाचा आग्रह धरला जातोय. विरोधकांकडून टीका होते, अशी राजू शेट्टी यांनी देखील टीका केली की कंत्राटदारांचं भलं करण्यासाठी हा मार्ग.
नाही, आता प्रश्न आहे की या रस्त्याला जो शेतकऱ्याचा विरोध आहे तो शासनाच्या लक्षात आणून देणं आणि हा रस्ता होऊ नये यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्रीच्या कानावर घालणं आणि ते लक्षात आणून देणं हे काम मी करेन.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.